नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज किनवट या ठिकाणी आपण आलात तर रिपब्लिकन सेनेच्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
या ठिकाणी रिपब्लिकन सेना नांदेड तालुका कमिटीच्या अध्यक्षाची निवड करण्यात आलेली आहे. संघपाल शेळके यांची किनवट तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या नगर परिषदेमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेना युतीमध्ये या ठिकाणी आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत.
किनवट तालुक्यामध्ये रिपब्लिकन सेनेची काय ताकद आहे?
रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे बाबासाहेबांच्या रक्ताचे व विचाराचे वारसदार आहेत. संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समूह वर्ग हा आंबेडकर कुटुंबियांच्या शब्दासाठी आपल्या जीवाची आहुती द्यायला सुद्धा तयार आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये व नांदेड विशेष करून किनवट विधानसभेमध्ये, किनवट तालुक्यामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग या तालुक्यामध्ये आहे आणि त्या सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या भूमिकेशी ते समाज सहमत आहे की शिवसेना शिंदे युती गटाच्या समर्थनामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक समाजातील लोक, कार्यकर्ते या ठिकाणी पक्षप्रवेश करीत आहेत आणि किनवट तालुका आणि किनवट विधानसभा हे हमेशा सातत्याने फुलेशाहू आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी विचारधारेच्या लोकांनी या आंबेडकरवादी राजकारणाला आमदार सुद्धा दिलेला आहे आणि निश्चितच शिवसेना युतीमध्ये शिवसेनेचे सुद्धा मागे हेमंत पाटील आमदार जे आहेत त्यांचं सुद्धा या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये विशेष असं लक्ष आहे. ते या ठिकाणी खासदार सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना युतीचा या ठिकाणी पंचायत समिती आणि नगर परिषदेवर झेंडा फडकेल यामध्ये काही शंका नाही.
या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार कसा निवडणार आहात?
या ठिकाणी आंबेडकर चळवळीचं राजकारण करत असताना ओबीसीचे अनेक पदाधिकारी सहकार्य राहिलेले आहेत आमच्या या चळवळीमध्ये आणि जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्याकडे उपलब्ध या ठिकाणी पूर्ण ते तयारीची झालेली आहे आणि येणाऱ्या पंचायत समितीमध्ये सुद्धा जो सभापती सुट सुटलेली आहे त्या ठिकाणी बी एस सी कॅटेगरीमध्ये आमच्याकडे चांगल्या कॅडर कार्यकर्त्यांची एक यादी आहे. तालुका अध्यक्ष येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्या संदर्भामध्ये चर्चा करून नाव निश्चित करतील आणि सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्याकडे आम्ही या दोन्ही सीट्स शिवसेना शिंदे युतीमध्ये रिपब्लिकन सेनेला मिळतील अशी आम्ही सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना विनंती करणार आहोत की ह्या सीट आपल्या रिपब्लिकन सेनेच्या कोट्यामध्ये सुटल्या पाहिजेत म्हणून.
आज किनवट या ठिकाणी आपण आलात, तर रिपब्लिकन सेनेच्या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
या ठिकाणी रिपब्लिकन सेना नांदेड तालुका कमिटीच्या अध्यक्षाची निवड करण्यात आलेली आहे. संघपाल शेळके यांची किनवट तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या नगर परिषदेमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेना युतीमध्ये या ठिकाणी आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत.
किनवट तालुक्यामध्ये रिपब्लिकन सेनेची काय ताकद आहे?
रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे बाबासाहेबांच्या रक्ताचे व विचाराचे वारसदार आहेत. संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समूह वर्ग हा आंबेडकर कुटुंबियांच्या शब्दासाठी आपल्या जीवाची आहुती द्यायला सुद्धा तयार आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये व नांदेड विशेष करून किनवट विधानसभेमध्ये, किनवट तालुक्यामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग या तालुक्यामध्ये आहे आणि त्या सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या भूमिकेशी ते समाज सहमत आहे की शिवसेना शिंदे युती गटाच्या समर्थनामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक समाजातील लोक, कार्यकर्ते या ठिकाणी पक्षप्रवेश करीत आहेत आणि किनवट तालुका आणि किनवट विधानसभा हे हमेशा सातत्याने फुलेशाहू आंबेडकर चळवळीच्या बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी विचारधारेच्या लोकांनी या आंबेडकरवादी राजकारणाला आमदार सुद्धा दिलेला आहे आणि निश्चितच शिवसेना युतीमध्ये शिवसेनेचे सुद्धा मागे अमन पाटील आमदार जे आहेत त्यांचं सुद्धा या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये विशेष असं लक्ष आहे. ते या ठिकाणी खासदार सुद्धा राहिलेले आहेत. त्यामुळे नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना युतीचा या ठिकाणी पंचायत समिती आणि नगर परिषदेवर झेंडा फडकेल यामध्ये काही शंका नाही.
धन्यवाद.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा, ॲडव्होकेट अमनसाहेब आंबेडकरांचा, ॲडव्होकेट अमनसाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भीम.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला Kinwat news. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.